नमस्कार. हिंदू धर्मात होळी दहनाचे खूप महत्त्व आहे. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहन केले जाते. होळी दहन हे वाईटावर मात करून चांगल्यांचा विजय मिळवलेला असल्याचे प्रतीक हे मानले जाते. रंगांचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला अवघे काही दिवस उरलेले आहेत. होळी दहन हे वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक मानले जाते. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहनाचा सण साजरा केला जातो. या दिवसासाठी हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये काही विशेष नियम सांगितलेले आहेत की जे पाळले पाहिजेत. त्यामुळे यावर्षी होळी दहन कधी आहे याबद्दल जाणून घेऊया. तसेच या दिवशी काय करावे, काय करू नये हे देखील जाणून घेऊया. होळी दहन कधी आहे? फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी 10:35 सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी दुपारी 12:24 पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहन 13 मार्च रोजी केले जाईल. 13 मार्च रोजी रात्री 11:26 ते 12:30 होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण 1 तास 4 मिनिटे उपलब्ध आहे. जर दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जाईल. होळी दहनाच्या दिवशी काय करावे? होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करा. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येते. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावा. असे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतीही येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, 11 शेणाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरा. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती 7 वेळा प्रदक्षिणा मारा. त्यानंतर मग ते जळून टाका. या दिवशी गरिबांना दान करा, कारण होळीच्या दिवशी दान करणे शुभ असते. होळीच्या दहनाच्या विषयी काय करू नये? होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नका.
की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेच्या दरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. दहनाच्या पूजेच्या दरम्यान महिलांनी चुकून केसही बांधू नये. मोकळ्या केसांना होळीची पूजा करा. होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करा. या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त असतो. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाची अग्नी पाहू नये, अशुभ मानले जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.